कचऱ्याची साथ जीवा मळकट हात, त्यावेळेस मला सुचत नव्हतं, एकदम मी ब्लँक झालेलो. ते म्युझिकल नसताना त्याच्यातली गाणी लोकांच्या समोर येऊन ते पचणं आणि लोकांनी ते पचवणं, हे पण एक वेगळं चॅलेंज होतं की सांग ना, बोल ना, अबोला तुझा तू सोड ना, का रे बाबा, कम ऑन, का रे पप्पा, कुठे हरवल्या तुझ्या छान छान गप्पा.
हॅलो, नमस्कार. मी मज्जाची नीलम. avkarika या चित्रपटाची जितकी चर्चा रंगली आहे ना, तितकीच या चित्रपटाच्या गाण्यांची देखील रंगली आणि या निमित्ताने या चित्रपटाचा म्युझिक डायरेक्टर श्रेयस माझ्यासोबत आहे. श्रेयस, कसा आहेस?
एकदम छान नीलम.
पण आता जसं मी म्हटलं की ह्या चित्रपटाची खूप चर्चा रंगली आहे आणि या चित्रपटाच्या गाण्यांची देखील चर्चा रंगली आहे. सो मला आधी सांगशील की या चित्रपटात एकूण किती गाणी आहेत आणि ती कंपोज करताना जेव्हा सुरुवातीलाच कळालं की इतकी गाणी आपल्याकडे येत आहेत आणि वेगळ्या धाटणीची आहेत, सो काय विचार असतात एक म्युझिक डायरेक्टर म्हणून डोक्यात तेव्हा?
चर्चा रंगली म्हणजे तेवढंच प्रेशर पण आहे की कसं वाटेल लोकांना, आवडेल नाही आवडेल. पण तिन्ही गाणी रिलीज झाली, तिसरा आजच रिलीज झालाय आणि एकही एकही अशी कमेंट नाही आहे की जिथे लिहून आलंय की हे गाणं बकवास आहे किंवा हे नाही आवडलं. एवढ्या कमेंट्स आल्यात तर त्याच्यापैकी एकही कमेंट मी स्वतः अशी नाही वाचली आहे की ते गाणं आवडलं नाही आहे. जेवढ्या आल्यात, जेवढ्या लोकांनी ऐकले त्यांना ही गाणी आवडतात. आणि ऑफकोर्स जेव्हा पहिल्यांदा या चित्रपटासाठी गाणी आली तर ही एक शॉर्ट फिल्म होती आणि कचऱ्याची साथ जीवा हे पहिलं गाणं जे आज रिलीज झालंय शेवटचं, ते पहिलं गाणं मला अरविंद सरांनी, त्यांनीच तिन्ही गाणी लिहिलेली आहेत, ते पाठवलेलं.
ओके.
आणि ते कंपोज झाल्याच्या नंतर मग एक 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 गाणी वाढत गेली आणि मग याची मोठी फिल्म झाली.
येस. पण जेव्हा असं होतं ना की एक गाणं कंपोज केलं जातं, त्यात खूप बदल येतात आणि ते सारखं-सारखं मग आपल्याला विचार करून ते सारखं-सारखं बदलावं लागतं आणि त्यानंतर एक गाणं असं तयार होतं. मला सांग, या तिन्ही गाण्यांचं जेव्हा कंपोज करत होता तेव्हा अशा किती अप्स अँड डाउन्स आलेले आहेत नेमके?
अप्स अँड डाऊन्स आले, पण ते बाय गॉड्स ग्रेस माझ्यापर्यंतच होते. माझं नशीब एवढं चांगलं की मला एक ही गोष्ट कळते की डायरेक्टरला गाणं ऐकवायचं कधी. <laughs> त्याच्यामुळे मी आधी फोन करायचो त्या लिरिक्स आल्याच्या नंतर, ऑफकोर्स कंपोज झाल्यानंतर, सर कसे आहेत, काय नाही, काय चाललंय. मग मग मी भापून घ्यायचो की कसा आहे मूड, अच्छा आता चांगला एक ट्रॅक झालाय, मी पाठवतो तुम्हाला आणि बघा ऐकून. आणि तिन्ही वेळेस असं झालं की त्यांना तिन्ही वेळेस चाल आवडलेली आहे. तर काय एक बारीक बारीक थोडे थोडे चेंजेस होत राहतात, पण तिन्ही वेळेस सरांना फार खूप जास्त आवडली. एक गाणं तर का रे बाबा जे सुनिधी चौहान यांनी गायले, ते गाणं खूप दिवस कंपोज होत नव्हतं, म्हणजे त्या मूडमध्ये येत नव्हतो मी.
हो.
भेटत नव्हतं मला, म्हणजे काहीतरी भेटत नव्हतं. आणि एक दिवस झालं ॲज युजुअल, एका रात्री मी घरी गेलो, माझा मुलगा होता आणि मला उशीर झाला होता. तो एकदम असा उसळून आला अंगावर की बाबा बाबा. तेव्हा एक सिच्युएशन भेटली मला करण्यासाठी, ते एक इन्स्पिरेशन भेटलं आणि मग ते गाणं कंपोज झालं.
येस.
आणि जेव्हा मी पाठवलं कंप्लीट करून, तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी डोकं ठेवून अरविंद सर आले होते. मला म्हटलं की का भेटत नव्हतं तर आता कळालं मला की मी आज डोकं ठेवलं आणि तुझं गाणं आलं मला. आणि ती चाल लगेच ऍक्सेप्ट झाली.
हो, पण हेच असतं ना की म्युझिक कंपोज करताना ते आपल्याशी रिलेट, स्वतःला आधी रिलेट करून पाहावं लागतं. तिन्ही गाण्यांच्या वेळेस सांग की किती रिलेट आणि कशा पद्धतीने ते कंपोज करत गेले असतील?
नक्कीच तिन्ही गाणी रिलेट, म्हणजे जॉनर असा आहे की मी कधी या जॉनरमध्ये काम नाही केलंय यापूर्वी. सामाजिक चित्रपट आहे, स्टोरी आहे, खूप छान स्टोरी आहे, पण ज्या पद्धतीचे लिरिक्स आहेत फार वेगळे लिरिक्स आहेत. आणि प्रत्येक गाण्याच्या सिच्युएशनमध्ये येण्यासाठी मी काहीतरी काहीतरी ट्राय करत होतो. म्हणजे स्वतःच माझं माझंच सिच्युएशन बनवून घ्यायचो किंवा काहीतरी थोडा वेळ फेक रिॲक्शन्स डोक्यामध्ये आणायचो, असं काहीतरी करायचो. कचऱ्याची साथ हे गाणं जेव्हा आलं माझ्याकडे, कचऱ्याची साथ जेव्हा मळकट हात, त्यावेळेस मला सुचत नव्हतं, एकदम मी ब्लँक झालेलो. मी विचार केला की काय लाईफ असेल यांची, कशी लाईफ असेल. व्हिडिओज बघितले, बरंच काही काही बघितलं. नंतर मी माझ्या स्टुडिओमध्ये जायचो, रोज स्टुडिओ क्लीन राहायचा. आपल्याला सवय आहे की आपण आत्ता जिथे राहतोय खूप कम्फर्टेबल राहतोय आपण खूप जास्त.
हो.
तर मी काय केलं, एक दिवस सकाळी लवकर पोहोचलो होतो आणि मी झाडला स्टुडिओ, मी पुसला टेबल माझा माझा, कम्प्युटर पुसला, पीसी पुसला, पियानो पुसला आणि मी थांबलो. ही गोष्ट माझ्यासाठी नवीन होती की मी काहीतरी काम केलं. पण जेवढे येणारे होते कोणीच हे म्हणलं नाही की स्टुडिओ स्वच्छ दिसतोय, कारण तो रोज राहायचा.
हो.
पण त्या दिवशी मी केला होता. आणि ह्यापूर्वी मी पण कधी त्या माझ्या शिपाई दादांना बोललो नव्हतो की अरे किती छान पुसलं तुम्ही आज.
हां.
तर मला ते झालं की यार अप्रिस आपल्याला कोणी अप्रिशिएट नाही करत आहे. सो ती एक भावना घेतली मी डोक्यामध्ये आणि त्या भावनेतून कचऱ्याची साथ जेव्हा हे गाणं कंपोज झालं.
वा. पण मला सांगा की जेव्हा हा चित्रपट एक वेगळ्या धाटणीचा सामाजिक विषय सांगणार आहे, जेव्हा असा विषय असतो आणि याचे म्युझिक देखील तशाच पद्धतीने असणार, सो हे सगळं करताना एक सामाजिक भान ठेवणं आपल्याला खूप गरजेचं असतं. हे कंपोज करताना काय गोष्टी होत्या ज्या आपल्या मनात अशा ठामपणे होत्या की ह्याच्या पलीकडे जाऊन काही विचार न करता आपण कंपोज करायचं आहे असं?
इमोशनच्या इमोशन न मारता कंपोज करणं हे खूप मोठं चॅलेंज होतं. जर का रे बाबा हे गाणं आहे तर ते प्रत्येक बापाला, प्रत्येक मुलीला कनेक्ट झालं पाहिजे. स्वच्छ भारत हे गाणं आहे कैलासजींनी गायलेलं, ते एक अँथम झालं पाहिजे. आणि कचऱ्याची साथ जेव्हा हे गाणं आहे, ते सफाई का कामगारांचं दुःख दाखवणारं गाणं झालं पाहिजे. या तीन इमोशन सरळ सरळ माझ्यासमोर होत्या आणि त्या तीन इमोशनमध्ये हे गाणं बसवणं, तशा चाली लावणं हे खूप मोठं चॅलेंज होतं. आणि कमेंट्स बघून तर मला असं वाटतंय की ते बऱ्यापैकी लोकांना पटतंय, आवडतंय आणि खूप चांगले म्हणजे इंडस्ट्रीमधून पण खूप रिप्लायज येत आहेत, गाण्याबद्दल लोक बोलतायत, तर आवडतंय खूप.
आवड. हो, पण तिन्ही गाणी आहे ना अ, वेगवेगळ्या चांगल्या आणि जगभरात प्रसिद्ध असणाऱ्या अशा गायकांनी गायली आहे. कैलास खेर झाले, सुनिधी चौहान. जेव्हा त्यांच्या गाणं कंपोज करण्याची वेळ येते तेव्हा दडपण तर असणारच एक वेगळ्या पद्धतीचं, पण तेव्हा काय सिच्युएशन्स होती आणि कशा फिलिंग्स होत्या त्या एकंदरीत?
<chuckles> दडपण म्हणजे गाऊन घेताना दडपण असतं की पहिली गोष्ट, ट्रॅक जेव्हा पाठवतो आपण, तो ट्रॅक पाठवल्यावर ते ऐकताना किंवा ते ऐकल्यानंतर त्यांचा रिप्लाय येईपर्यंत एक धाकधूक असते. हे लोक नाही आवडलं तर नाही गात. म्हणजे इथं पोहोचलेत ते लोक की त्यांच्याकडून एक गाऊन घेणं किंवा त्यांनी एका नवीन संगीतकाराचं गाणं गाणं ही माझ्यासाठी खूप प्राऊड गोष्ट होती, खूप अमेझिंग गोष्ट होती जी आजपर्यंत माझ्या आयुष्यात झाली आहे. आणि आपण काय गाऊन घेणार, आपण तर एक म्हणजे मी स्वतःला एक आपण मेसेंजर समजतो की जे आलंय आपल्याला माऊलींकडून ते आपण पुढे देतोय आणि ते त्यांच्याकडून त्यांच्या स्वरामध्ये गाणं रेकॉर्ड होणं हे पण म्हणजे कुठेतरी ठरलेलंच असणार. नक्कीच गाऊन घेणं मी असं म्हणणार नाही, पण त्यांच्याचकडून मला रादर शिकायला मिळालं बऱ्याच गोष्टी.
येस.
आणि बऱ्याच तीन तीन तास गाणी रेकॉर्ड झाली आहेत ही, म्हणजे ह्या तीन तासाची एक शिकवणी म्हणता येईल जी काही होती ती.
येस. हो, पण त्यांच्यासोबत बातचीत करताना असे काही गोष्टी आहेत ज्या त्या तुम्हाला शिकून गेल्या, अशा कोणाच्या कोणत्या आहेत?
येस, सुनिधी जेव्हा स्टुडिओमध्ये आली होती ना त्यावेळेस जेव्हापासून गाणं पाठवलं होतं आधी दोन तीन दिवस ती ऐकत होती ते गाणं, आणि स्टुडिओमध्ये आल्यावर तिला गाणं पाठ होतं पूर्ण.
ओके.
आणि फक्त लिरिक्स मध्ये प्रनाऊन्सिएशनसाठी तिने हेल्प घेतली. आणि स्टुडिओमध्ये एक खूप क्वाईट वातावरण होतं की इमोशन टाकायचं होतं आणि पूर्ण लक्ष गेलं गाणं गाण्यावर, त्या इमोशन भरण्यावर पूर्ण तिचं लक्ष होतं. याच्यावरून एक गोष्ट अशी शिकायला मिळाली की नवीन संगीतकार जरी आहे, त्याचं जरी गाणं आहे, तरी ती पाठ करून आली, ती गाणं ऐकून आली तीन दिवस. म्हणजे ह्याच्यामध्ये किती त्यांचा मोठेपणा आहे, का ते मोठे आहेत आज, तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे मोठे आहेत की कुठल्याही कामाला ते छोटं नाही समजत. तर ही एक खूप मोठी गोष्ट होती जी मला आयुष्यभराची शिकवणी देऊन गेली.
हो, पण आता मला ह्या गाण्यांच्या किस्स्यांबद्दल ऐकेल, जेव्हा ही गाणी कंपोज झाली आहेत आणि आता प्रेक्षकांपर्यंत गेली आहेत, जेव्हा ती रिॲक्शन्स येतात तेव्हा कसं वाटतं आता?
धाकधूक आहे.
चित्रपट फार मोठा आहे आणि चित्रपट म्युझिकल अजिबात नाही आहे आणि म्युझिकल नसताना त्याच्यातली गाणी लोकांच्या समोर येऊन ते पचणं आणि लोकांनी ते पचवणं हे पण एक वेगळं चॅलेंज होतं की काय म्हणतील लोक किंवा गाण्याबद्दल बोलतील का नाही बोलतील. तर जेवढं काही बोललं जातंय, जे काही बोललं जातंय खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप लोकांना आवडत आहेत गाणी.
हो, पण आता मला असं वाटतं की म्युझिक कंपोजर किंवा म्युझिक डायरेक्टर खूप जणांना आता तरुण पिढीचा खूप जास्त कल इकडे आहे आणि आधी सिच्युएशन्स वेगळ्या होत्या, आत्ता वेगळ्या आहेत किंवा आता असंही होतं की रील्समार्फत अनेक जण व्हायरल होत आहेत.
नक्कीच.
सो असे जे आहेत जे नवीन पिढी याकडे अट्रॅक्ट होते, सो त्यांना काय सांगायला आवडेल की कशा पद्धतीने या क्षेत्रात या असं?
मुळात मी पण नवीन पिढीचाच आहे, पण जे मी फॉलो करतो ते मी सांगू शकतो की खूप जास्त म्युझिक प्रोडक्शन म्हणजे बीट मेकिंग, बीट प्रोडक्शन किंवा रेकॉर्डिंग हे इम्पॉर्टंट आहेच, पण सगळ्यात आधी तुमची जी मेलडी आहे, गाण्याची जी चाल आहे, melody is the king.
Yes.
जोपर्यंत चाल ती हिट होत नाही, त्याच्यामध्ये इमोशन येत नाहीत, तोपर्यंत तुम्ही प्रोडक्शनकडे जाऊ नका, तोपर्यंत तुम्ही कुठल्याही टेक्निकॅलिटीजकडे जाऊ नका. आधी तुम्ही बेसिक क्लिअर करा आणि मग पुढे जा, तर अजून त्या गाण्याला रंगत येते आणि ते गाणं सारखं सारखं ऐका पण वाटतं.
नक्कीच.
येस,
मला सांगा की avkarika हा तुमच्यासाठी काय?
लाईफ चेंजिंग अपॉर्च्युनिटी आहे माझ्यासाठी avkarika. एक शिकवण आहे. स्वतःमध्ये बदल माझ्यात झालाय की चित्रपट बघून, चित्रपटाची कथा ऐकून, चित्रपटाचे गाणे कंपोज करून स्वतःमध्येच ते एक क्लिनिंगनेसची सवय हळूहळू लागली आहे मला. आणि नक्कीच बाकी म्हणजे सगळ्या प्रेक्षकांनाही हे हा चित्रपट बघितल्यावर ती सवय लागेल आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल.
येस, पण आता मला असं वाटतं की इथे ते थांबण्याची वेळ आली आहे. सो शेवट हा गोड झालाच पाहिजे. सो जाता जाता ह्यातील काही गाण्यांचं एखादं कडवं वगैरे आम्हाला ऐकायला मिळालं तर खूप आवडेल.
नक्कीच. सुनिधी यांनी गायलेलं का रे बाबा ह्याच्या दोन लाईन मी ऐकवतो तुम्हाला.
येस.
सगळ्यांनी ऐकले, तिन्ही तर खूपच छान गायले. व्याकुळ झाली तुझी ही राणी, पाहुनी तुझी अबोलवाणी, हताश कारे मोजुनी तारे, संपतील हे दुःखाचे वारे. आई तू, बाप तू, माझा हा देव तू, हरी तू, पांडुरंग तू, मायेची माझी माळ तू. सांग ना, बोल ना, अबोला तुझा तू सोड ना. का रे बाबा, कम ऑन, का रे पप्पा, कुठे हरवल्या तुझ्या छान छान गप्पा. का रे दुरावा, का हा बोला, तू सांग ना, तू सांग ना, तू सांग ना माझ्या बाबा. Thank you,
वा,
thank you,
so thank you so much आणि all the very best.
thank you Neelam, thank you for having me here. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.